मंडळी, पाऊस आज एकदम अचानक भयानकच पडलो आणि त्याच्यामुळे ही अशी आयडिया करूची लागली आहे बघा.
झाकून ठेवली, अर्धी लाकडं फोडूचीच रवली, ते घरात गेली.
खरं तर आजच फोडू गेलेले लाकडा आणि आजच सगळी गडबड झाली, म्हणजे आजच पाऊस पडलो आणि अचानक पडलो आणि पडलो तर बरं झाला, एवढा गरम होत होता ना की बस. आपण आता आलोय घरात आणि आता याला प्रॉमिस केला खरा, पण आता दिव्या येणार आहे कुडावर, म्हणजे बाबू आणि येतील, बघूया. फोन लावला याला काय पाहिजे.
हॅलो दीदी, येताना स्प्राईट घेऊन ये थंडा. कसे काय मंडळी, welcome back to new blog. मंडळी, आज आपण भरतोय लाकडं ह्याच्यासाठी, बघू शकताय काकी भरते.
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी
नाणीसाठी. बघूया आता. नेऊया आपण.
मंडळी, पाऊस आज एकदम अचानक भयानकच पडलो आणि त्याच्यामुळे ही अशी आयडिया करूची लागली आहे बघा.
झाकून ठेवली, अर्धी लाकडं फोडूचीच रवली, ते घरात गेली.
खरं तर आजच फोडू गेलेले लाकडा आणि आजच सगळी गडबड झाली, म्हणजे आजच पाऊस पडलो आणि अचानक पडलो आणि पडलो तर बरं झाला, एवढा गरम होत होता ना की बस.
सगळं घाई घाईत मंडळी. हे कागद तिकडे होता, त्या पुढचे आहे ते आम्ही लगेच उचलून आणलं आणि सगळं झाकून ठेवलं.
हुशार अजय, एकदम भयानकच. आणि विषय असं होतो, मी होते कामावरती, जागा केल्याने यांनीच सगळ्यांनी केलेला असा, कारण मी कामावरती दुपारी जेवण जाऊ आणि जो असो काळोख झालो एकदम वरच्या साईडीक आणि पाऊस थोडं पडलोच.
आणि झाला काय, लाकडं फोडणारे घरात गेले आणि पाऊस गेलो.
येस, तर कायच नाही, तुमका पुढच्या घराकडे म्हणजे खालच्या घराकडे नेऊन दाखवते तडे काय झाला. तडे तर तडे तडे पडलेला असा.
पत्रेच उडतात की तुडता बिडता सगळं.
वीज चमकते, गडगडते मंडळी खूप. लाईट पण गेली त्याच्यात. 2 वाजता लाईट गेली आणि आता 6 वाजता लाईट आली पूर्ण.
चला.
झाली.
ठीक आहे, झाला दे माझ्याकडे.
जय असं नाही, त्या घेते मी.
जावं लाकूड राहिलं मेटावर.
धर, किती जमा केल्याने ना ती तुमका दाखवते आता. हे घे.
मेहनत आहे मेहनत.
त्या लाकूड होते माझ्याकडे.
हलक्या आहे एकदम.
मग मी पण हलकं म्हणत नेलंय मगाशी. म्हणजे जी छोटे छोटे तुकडे झालेत ना मंडळी, ते आम्ही त्या टपात ठेवतोय आणि नेतोय. एवढे छोटे छोटे हातातून नाही जाऊ शकत म्हणून. मंडळी, आम्ही ह्याच्यात काय करतोय, कारण की छोटे छोटे जे आहेत ना ते हातातून घ्यायला भेटत नाही आणि आम्ही टपात ठेवतोय आणि टपातून नेतोय. तर आता बघूया काय झालंय ते.
इकडे काळो काय बघायला
इथे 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 बोलूया.
हय ठेव, बारकी होत ना.
नाही येत घालू रोज बाजूला बाजूला.
हे लास्ट टाइम जो तुम्ही ब्लॉग बघितलात ती आम्ही जमा केलेली होती आणि ही यांनी आज टाकलेली असं.
ए नाही, आज टाकलेली नाही, ही परत लावली मी वर चढून.
लावली पण.
लावलात काय?
हो.
भारी. काय वया तुका सांग?
आज
थंड हव्या, गरम हव्या, काय हव्या?
आज काय नको, उद्या उद्या जय
थंड होया.
काय हव्या थंड?
उद्या चिकन लॉलीपॉप.
हा.
आज गुरुवार आहे.
उद्याचा नको, आजचा थंड विचारलंय. काय थंड हव्या काय गरम हव्या?
आज थंड थंड होया.
काय थंड हव्या?
थंड काय काय?
स्प्राईट, थम्सअप काय?
थम्सअप हव्या आणि काय हव्या? आईस्क्रीम हव्या, काय हव्या?
थम्सअप होया, आईस्क्रीम होया.
एकच गावतला, आईस्क्रीम थम्सअप.
काका झाला ना तर वडापाव देतलय.
थम्सअप.
थम्सअप.
हा.
तुका?
माका थंड नको, आईस्क्रीम.
आई आईस्क्रीम. तुका थंड.
पप्पान सांगले
चल.
थंड थंड कशाला?
आमका वडापाव.
कारण की माझ्यामुळे सगळ्यांना भेटणार म्हणून थंड पाहिजे.
हो, बघ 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 बघ.
बरोबर ना?
मेंदू छोटा आपण विचार जबरदस्त करता, भयानक.
काकान काय दिलं सांग मला.
काका मला वडापाव देणार आहेत.
काकांची पाठ सोडू नको, नाही तर काका तुका देवचे नाही.
काकाचे वडापाव उद्या कळलं काय? नाही बाबू आणून सांगितलं. हा.
कधी कधी कमाल वाटतं याच्या बारक्या मेंदूत ह्या एवढा सगळा येता काय ना.
जादू.
जादू नाही.
खानदानी गुणधर्म.
आपण नाही, आपण त्याला डोकं आता घाम आलाय बघा. हो, साईड.
तर आमच्या संगतीत राहता त्याचे परिणाम असते.
<laughs>
चांगले आहेत.
होय ना?
काय?
आमच्या संगतीत राहता म्हणा.
पा
हे काय चालले पराक्रम दे बघा.
गरम गरम, थंड थंड.
तो असंच आंघोळ करता ना, खाली उभं राहता आणि डायरेक्ट पाणी आमचा कितक्या घालायचं आता सांग.
हो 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 हो.
पाणी असा खूप.
<laughs> कोकणात घर असलं तर एक फायदा, पाणी खूप आहे ना.
<laughs>
आणि वेस्ट घालवता नाही.
मी वेस्ट काय घालवलंय.
आमचा पाणी तसं पण वेस्ट जाणार नाही, कारण हे परत असं जाता जमिनीत जाता
झाडा
हा, हे बघा अविनाश दादा.
आणि शेळीत जाता आणि शेळीतनं परत विहिरीत जाता आणि विहिरीतनं परत आमच्या घराकडे.
म्हणजे बघा इथे या तरी, हे बघा इथून हे पाणी इथं जाते. इथे जरा पाय बघ.
बरं बरं चल सायंटिस्ट, बस
अरे.
जास्त डोकं लावून
बस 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 बस. आता एक काम कर, आता टी शर्टच बदल.
लहान कुठे झालंय?
मग काय?
घाण झालंय.
घाम येईल ना.
अरे हे झाला आता कसा तरी वाटतं, आता हातपाय धुतलंस ना, टी शर्ट पण बदलून टाक. टी शर्ट म्हणजे शर्ट बदल आणि टी शर्ट चढव.
बाबू कोण काय?
3, 2, 1.
मी तर आलो खालच्या घरी आणि जय कपडे वगैरे चेंज करून येतोय. आणि माड असल्यामुळे सगळीकडे अशी चुडतं वगैरे पडलेली आहेत आमची. आणि तुमच्याकडे पण इकडे असेल कोकणात तुम्ही तर असाच झालं असेल पाऊस आल्यानंतर. पहिलाच पाऊस आणि वारा तर एकदम जोरात आला, त्याच्यामुळे सगळी चुडतं इकडे तिकडे पडलीत. ते आता उचलून ठेवायचे आहेत. एक म्हणजे आमच्या पंपाच्या वायरवरती पडलाय, नशीब वायर तुटली नाही. दाखवतो तुम्हाला, चला.
Finally I am back. आता खालच्या घरी आलोय आणि इथे तुडते बिडते सगळी काय झाले ते तुम्हाला आता दाखवतो. पाऊस आल्यामुळे हे इथे बघू शकता सगळी लाकडं बिकडं आमची सगळी भिजलेत. तर आता जाऊया डायरेक्ट खाली गेलाय दादा, दादाकडे जाऊया डायरेक्ट. बघू शकता सगळी इथे पावसामुळे सगळी तुडते बिडते सगळी वरून पडली आहेत. इथून हे बघा, हे बघा <laughs> सगळं पडलंय बघा, सगळं इकडे सगळं सगळं गेलं.
हे बघा काय झालं इकडे.
हे बघा आय, हे बघा सगळं पडलंय.
Blogger of the year.
आपण वर आलो इथे, हे बघू शकताय झाकून ठेवलं आम्ही लाकडं अशी. परत भिजणार पावसामुळे ती सुकलेली थोडी. जाऊया परत आता.
बऱ्यापैकी काम केलं. काम केलं म्हणजे चुडता आणि होती ती टाकलो, त्या जरा टाकून ठेवलो. आणि आता काय करतो आई?
आता करशात तितक्या काम थोडा.
आईच्या अपेक्षाच खूप असतात, करशात तितक्या कमी.
बघू शकता आपली गाडी पण कशी सुंदर दिसते.
पण आता आलोय घरात आणि आता याला प्रॉमिस केला खरा, पण आता दिव्या येणार आहे कुडावर, म्हणजे बाबू आणि येतील. बघूया, फोन लावला याला काय पाहिजे.
हॅलो दीदी, येताना स्प्राईट घेऊन ये थंडा, मोठी बॉटल आण. हा आण आण, बाय बाय. येस.
काय बोलला?
आणते आणते थंडा.
हा काय आणते? खुश?
खुश, एकदम खुश खुश.
सो मंडळी आता काय करूचा तर आपणाक एक प्रमोशनचा रील आता जरा अपलोड करूचा आणि त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो आपणाक, तर आपण थोडा आता पॉज घेतलो थोड्या वेळासाठी काय. आणि तोपर्यंत काय बाबू आणि येतीतच.
बरोबर.
आईस्क्रीम तुझा कोण आणतला बाबू?
मी सोड नाही, माझं सोड आईस्क्रीम हा काकीचा.
दिव्यात एक कसं फोन लावलं बाबूक लाव.
अरे हा तावान आईस्क्रीम बाबू वरडतो वरडतो वरडतो.
बघूया बाबू ऐकता का बघूया, बाबू ऐकता का बघूया, बघूया बाबूचे रिएक्शन घेऊया, काय बोलता काय बघूया. चला जास्त हे नको करूया.
लावलं
बाबू बाई,
भीती वाटताय.
बाबूला बोल लाकडं भरलीत म्हणून, खूप काम केलंय.
गप गप.
Not answering.
उचलतच नाही.
आईस्क्रीम चुकला काय? मे बी
दिव्याजी कसं
बाबू कदाचित कामात असेल, गाड्या असतात भरपूर, नाव वगैरे टाकायची.
लागलं लागलं लागलं. दिव्या दीदी.
आईला पाहिजे म्हणून
हॅलो दीदी,
एकदाच पैसा सांगा.
अगं येताना आईस्क्रीम आण.
पैसे पाठव सांगा, त्याच्याकडे पैसे नसतले.
अगं तू आण.
माझ्याकडे पैसे असतात, पैसे देऊ पाटील.
होय
बाकी आहे त्यांची पैसे आईस्क्रीम आणते.
हा आण आण. येस आता आणणार.
<laughs>
येस काकी सांगितलं आणू. आणतो, पैसे पाठवा.
पैसे पाठवूक चांगल्या नव्हत यात पाठे, आमका आईस्क्रीम नको, आम्ही थंडात खुश हो, आईस्क्रीम नको आमका.
माझ्यामुळे
सो भेटतो तुमका थोड्या वेळानंतर. आता दिव्याक आणि येऊन टाइम झालेलो, थोड्या वेळाने तरी 6:45 झाले. सो तोपर्यंत मी रील वगैरे अपलोड करून घेते. तर तोपर्यंत तर बाय.
बाय बाय. मंडळी, बोललेली गोष्ट फायनली खरी झालेली आहे. आपल्यासाठी खाऊ आणलंय दादाने आणि दीदीने. स्प्राईट आपला, दूध पिशवी.
दूध पिशवी अडत घेऊन येलो.
पिशवी होती आपले. कोण आईस्क्रीम.
कोण आवडतात का कॅन्डी? तुका काय आवडता?
कॅन्डी. आपला बिस्किट मोनेको.
बिस्किट कसला?
आपला का मैद्याचा?
कसला काय माहित. आणि आपला समोसा.
सगळा आपला काय असा नाही, सगळं सगळा आपला.
समोसे मैद्याचे आहेत, आपले नाहीत.
हो, गरम आणि थंड दोन्ही झाला मर्याद.
अरे अरे,
आयता काय, आयता काय पिवळा पॅटीस पण आज.
पॅटीस हा काय माहित.
काढ काढ काढ, चल.
आज ऐकणारच नाही.
चाय करूया आधी. आईस्क्रीम खाऊया आणि चाय करूया, नंतर आयता खाऊया.
चला.
आईस्क्रीम कोण कोण काय काय खाणार?
ह्या पिशवीत भर.
तुमका काय बाप्पा?
ए, माझं कोण हा?
ह्या काय बरा पैसा लागतो खरं.
कॅन्डी, Ice cream.
माझं कोण हा?
आईस्क्रीम दिलं जरा कॅन्डी ह्या ह्या दे, ह्या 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 दे.
या आहे का या जरा.
ओके.
मी पण चेंज करतो, मी पण हेच खातो ना.
मी कॅन्डी खाते.
ए, माझं एक कोण हा?
ये बघ.
दोन कोण साईडीक ठेवा, बाकी तुम्ही याला काय तर करा.
जरा प्लॅन चेंज.
मी कॅन्डी, मी कॅन्डी.
तो काय
दादा आणि मी कॅन्डी.
ते काय
नाही, तुका कोण घे.
धर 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 धर, नको धर.
नको, खा खा खाते दादा.
अरे ते त्याच्यातलं घे ना कोण तुका.
ह्यो घे आता फोडलेला.
दीदी गोया एक जरा.
ह्यो घे.
दीदी काय पण चालतं.
कॅन्डी एखादे घे.
दीदी आज काम कोणी केला?
मी आणि काकी.
हा या दी कॅन्डी दी.
हो, तुमका जातो कोण.
नको आता.
तुका काय आई?
माझ्या वाट्याची दिवडे.
आई आणि माका कॅन्डी.
माझा हात दुखायला लागला इतक्यातच आता.
आम्ही कॅन्डी एन्जॉय करतो.
आलो गाडी.
मंडळी, आपण कॅन्डी एन्जॉय करूया. कॅन्डी काय म्हणतो आपल्या का?
चोकोबार.
चोकोबार. हा, कॅन्डीच म्हणतोय, चोकोबार. कॅन्डी जा. मस्त.
हीच खाऊ बरी वाटता.
खरीच बरी हा. कसं हा?
छान.
किती रुपया?
10. रोज घेऊन ये.
आमच्यासोबत खायला या.
रोज आणा रोज.
गरमी आहे ना म्हणा.
ग्लासान राईट राहिला आपला मंडळी.
आणू हरकत नाही.
आणि सोडा.
सोडा पिऊ नको.
आता नाही पिऊचा.
चेक आपण बोललेला प्रॉमिस कंप्लीट केलेला, त्याच्यामुळे खुश खुश.
एकदम खुश.
वाढदिवसाची पार्टी कोण देतला? दादाचा अकाउंट नंबर दे, फोन कर आणि अकाउंट नंबर दे आणि पैसे पाठवू सांग.
ए, तापूच सांग 1000 रुपये जा.
हजारात काय आता?
हजारात काय नाही ना,
1000 गावले तरी चल.
सगळ्यांना एक एक कोण.
फोन नको आमका.
होय कोण?
100रात दाखवक बघता.
फोन कर आणि सांग पार्टी होईया.
पुढे बोल.
तेव्हा मस्त आपण या खाऊया आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर चाय पिऊया, म्हणजे नाश्ता सुद्धा आपण खाऊ शकतो. तुका दिव्या का हया?
मग फोन आणलं.
हा?
फोन.
बाकीच्यानी कमी केलं आणि बाकीच्यानी.
आई बोलली काय? आई बोलली चोकोबार घेऊन ये.
माका चोकोबार, माका वाटलं तर त्रिकोणी डब्यातला हाडताला.
तेका कुल्फी कँडी म्हणतात.
उद्या घेऊन ये.
पैसे दे.
पप्पा सांगतात उद्या घेऊन ये दुपारी.
कामाक कोण जाता दिव्या?
आम्ही महिन्याच्या पगारात, रोजच्या नाही.
रोजचा इन्कम पप्पाचा आणि बाबूचा.
पप्पा आणि बाबू आले.
सेव्हिंग.
आम्ही सेव्हिंग.
A few moments later.
मंडळी, भेटतोय आता तुम्हाला डायरेक्ट गाडीवरती, कारण आपल्या गावात तब्येत बरी नव्हती, सो मी भाडं घेऊन कुडाळला आलेलो आणि बराच टाइम झालाय आल्यानंतर रिपोर्ट वगैरे करेपर्यंत, आणि त्यांना आता ॲडमिटच करून घेतलाय. सोडला असता तर घेऊन आलो असतो. तर आता पोहोचत आलोय घरी, तसा लांब नाही, थोडासा अंतर राहिलाय, 2-3 मिनिटात पोहोचेन. घराकडनं बाहेर पडलेलो तेव्हा लाईट काय घरी नव्हती. बघूया लाईट आली काय नाही. असा पावसाचं सगळं वातावरण चालू झालंय आता, आणि एवढ्यातच पाऊस नव्हता तरी पण लाईट गेलेली आणि बराच टाइम आली नव्हती. आता पूर्ण पाऊस पडायला चालू झाला की काय होणार आहे काय माहिती. आपल्याला 100% पॉवर बँक घेऊन ठेवावं लागेल आता. रोड खराब. घरी आलो आणि घरी येईपर्यंत टाइम एवढा झालाय, 12 वाजून 11 मिनटं झालेली आहेत. आणि जय बघा झोपायच्या तयारी लपतं कशाक. लाईट किती वाजता आली?
लाईट आली आता 11, 10 वाजता, 10:30 गेले.
किती वाजता?
10:30ला.
बरं, मी गेल्यानंतर. मंडळी, टाइम तर तुम्ही बघितलातच आणि आता बाकीचे पण सगळे झोपायच्या तयारीतच आहेत आणि बऱ्यापैकी झोपलेत. तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला काय करायचं नाही, आता करूया मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.